आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. Doctor Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल गरळ ओकणाऱ्या अमित शहा व परभणी प्रकरणाच्या निषेधार्थ भीमसैनिकांचे नळदुर्ग बंद करून निदर्शने मोर्चा आंदोलन संपन्न. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या आक्षेपार्ह विधान विधानाबद्दल अमित शहा यांच्या निषेधार्थ आणि परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे नळदुर्ग आणि परिसरातील भीमसैनिकांच्या वतीने कडकडीत नळदुर्ग बंद करून निदर्शने मोर्चा काढून जाहीर निषेध करून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आंबेडकर आंबेडकर असे म्हणण्याची फॅशन झाली आहे असे म्हणून त्यांचा अवमान केला. अमित शहा यांच्या या आक्षेपार्ह विधानाचा जाहीर निषेध व परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात नळदुर्ग येथे भीमसैनिकांच्या वतीने कडकडीत नळदुर्ग बंद करून निदर्शने मोर्चा काढण्यात आला होता. भीमनगर भीमनगर नळदुर्ग येथील बौद्ध विहारपासून मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. भीमनगर बौद्ध विहार ते कुरेशी गल्ली, किल्ला गेट, चावडी चौक मा चावडी चौक मार्गे भव्य निदर्शने करीत अमित शहा यांच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करीत हा मोर्चा येथील बसस्थानकासमोर संविधान चौकात येऊन थांबला. या ठिकाणी या मोर्चाचे जाहीर निषेध सभेत रूपांतर झाले. या प्रसंगी अमित शहा यांनी देशाची माफी मागून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पन्नास लाख रुपये देऊन पुनर्वसन करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना कायमस्वरूपी निलंबित करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आदीसह विविध मागण्यांचे निवेदन नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांना देण्यात आले. यावेळी सुनील बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, दुर्वास बनसोडे, एस के गायकवाड, किशोर नळदुर्गकर, कैलास गवळी, गुरुजी अरुण लोखंडे, योगेश बनसोडे, सचिन बनसोडे, सिद्धांत बनसोडे, अजयकुमार बागडे, ऋषिकेश कांबळे, अश्वजित कांबळे, मारुती बनसोडे, शमाकांत नागिले, दत्ता बनसोडे, महादेव कांबळे, राजेंद्र शिंदे, स सुरेश लोंढे, विश्वास रा रणे, तानाजी कदम, रवी वाघमारे, अनिल वाघमारे, महिला कार्यकर्त्या उषा शिंदे, पिंकी भोसले, स्नेहा झेंडार सह नळदुर्ग व परिसरातील शेकडो भीमसैनिक उपस्थित होते.
सोमनाथ सूर्यवंशी यांची झालेली जी हत्या आहे ती अत्यंत निर्दलीय आहे, त्यांना निंदनीय आहे. त्यांच्या कुटुंबियाला शासनाने एक कोटीचं अर्थसहाय्य दिलं पाहिजे आणि त्यांच्या घरातील एकाला कुणाला तरी शासकीय नोकरी देऊन त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. कारण संविधानाचा रक्षक असलेल्या एका कायद्याच्या विद्यार्थ्याला अमानुषपणे पोलिसांनी लाठीमार करून त्याचा जीव गेलेला आहे. तो काही जिवंत येणार नाही, त्यामुळे त्याची भरपाई कितीही कोटी रुपये दिले तर होणार नाही, पण किमान एक कोटी रुपये भारत सरकारने, राज्य सरकारने द्यावं आणि त्याच्या कुटुंबाला एकाला शासकीय नोकरी समावेश करून घेणं गरजेचं आहे. सध्या संविधान धोक्यात आलेलं आहे. संविधान वाचवण्यासाठी जेवढे संविधानवादी लोक आहेत ते आता रस्त्यावर येत आहेत. त्यामुळे या सर्वांनी आपला आवाज बुलंद केला तरीच आपल्याला न्याय मिळू शकेल असं मला वाटतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.